रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहेत कलर कॉम्बिनेशनमध्ये. तर मी साडीतील थोडासा कापड काढलेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने साडीचा कापड काढू शकता किंवा कलर कॉन्ट्रास्ट असेल अजून दुसरा काही तो वाला कापड तुम्ही ब्लाऊज डिझाईनसाठी घेऊ शकता. तर मी इथं सिंपल असं बॅक पार्ट कट केलेला आहे ओपन गळ्यासाठी आणि गळ्याची उंची तसंच रुंदी मी माझ्या पद्धतीने घेते. डीप नेक आपला हा असणार आहे. सिंपल असा गोल गळा मी तयार करणार आहे. सिंपल गोल गळ्यावरती आपण एकदम आकर्षक अशी डिझाईन बनवणार आणि ही अशी डिझाईन तुम्ही देखील बनवू शकता. एवढं सिंपल करून मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा डिझाईनचे तुम्ही चार्जेस बरोबर पाचशे प्लस घेऊ शकता, साडेपाचशे, सहाशे, सातशेपर्यंत. जर का स्लीववरती डिझाईन असेल तर तुम्ही असे रेंज तुमच्या इथं एरिया वाईज घेऊ शकता. तर एवढी छान अशी डिझाईन मी तुम्हाला आज इथं दाखवणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण झालेला आहे. पूर्ण डिझाईन टोटल एकदम डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा आपलं हे जे बॅक पार्ट आहे ना त्यावरती मी सिंपल असा गोलगळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला हा साडीतील कापड मी बघा एवढा काढलेला आहे, म्हणजे साडेसात ते आठ इंच. तर मी साडेतीन इंच रुंदीला अशी एकदम लांब पट्टी कट करते. साडी पन्ह्याचं म्हणजे साडीतील कापड आहे म्हणजे साडीचा पन्हा चौवेचाळीस इंच असतो आणि चौवेचाळीस इंचाच्या आपण ह्या दोन पट्ट्या कट करतोय. म्हणजे टोटल आपल्याला आपण जी फ्रील बनवणार आहेत ना आता त्यासाठी अठ्ठ्याऐंशी इंच कापड लागणार आहे. गोलगडा किती इंच उंचीला आहे माझा मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेलेच होते माप. नऊ इंच उंचीला माझा हा गडा मी कस्टमरचा तयार केलेला आहे. आता हे दोन्ही पट्ट्या मी कट करत त्यांना जॉईंट देते. जॉईंट देत आप आपण पूर्ण एकदम लांब अशी एक पट्टी तयार करणार आहेत. तर ही झाली आपली पट्टी तयार, साडेतीन इंच रुंदीला आणि लांबीला अठ्ठ्याऐंशी इंच. तर आपण याला फोल्ड करत टीप टाकणार. तर ही जी टीप टाकतोय ना ती एकसारखी टाकायची आहे, म्हणजे दीड इंच आपल्याला हा जो कापड आहे तो तयार करायचा आहे फोल्ड करून, कारण साडेतीन इंच आपण कट केलेला आहे, पाव इंच आपलं मार्जिन जाते, म्हणजे दीड इंचावरती आपली ही टीप यायलाच हवी. एकदम एकसारखी टीप यायला हवी. डिझाईन केव्हा परफेक्ट तुम्हाला जमणार आहे जेव्हा तुम्ही त्यांची कटिंग व्यवस्थित करणार. आता ह्या बाजूला मी स्टिच करून घेतलेला आहे आणि पेनाच्या मदतीने संपूर्ण जी पट्टी तयार केलेली आहे ना ती मी पलटवून घेते. तर ह्या साडीचे खूपच असे धागे निघतात, साडीचेच काय तर ब्लाऊजचे देखील भरपूर असे धागे निघालेले आहेत. तर हे असे कापड जे असतात ना ते आपल्याला सांभाळून आणि लवकर लवकर स्टिच करायचे असतात की जेणेकरून यांचे कापड जास्तीचे निघायला नको.
तर मी पेनाच्या मदतीने ही जी नॉड आहे ती पलटवून घेते. एकदम मस्त अशी मी नॉड पलटवून घेतली. त्यानंतर इथं मी हाताच्या मदतीनेच सल पाडत याला व्यवस्थित अशी सरळ करणार आहे. हवं तर तुम्ही प्रेस देखील करू शकता. एकदम छान असं प्रेस करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आपली पूर्ण जी पट्टी आहे ती तयार केली. मी दीड इंच रुंदीला पट्टी आहे. आता इथं आपण एकदम सेंटरला टिप टाकतोय आणि बॉक्स प्लेट मी तुम्हाला इथं दाखवते. आता ही जी फ्रिल आहे ना ती बॉक्स प्लेटमध्ये तयार करते. तुम्ही इथं मार्किंग करून योग्य त्या पद्धतीने एकसारखे माप तुमचे यायला हवे ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा. जसं की बघा मी तुम्हाला बॉक्स प्लेट दाखवते. पहिली प्लेट घेतल्यानंतर दुसरी प्लेट ह्या बाजूला, पहिली प्लेट त्या बाजूला आणि दोन्ही प्लेटांचे जे टोक असतात ना, आतील टोक एकमेकांना मॅच व्हायला हवे. म्हणजे जो बॉक्स तयार होतोय ना आपला तो एकदम एकसारखा तयार व्हायला हवा. असं नाही की तुम्ही ह्या बाजूची प्लेट थोडी मोठी घेतली अर्धा इंच आणि दुसऱ्या बाजूची पाव इंच घेतली तर मग मात्र तुम्हाला मी जी डिझाईन दाखवणार आहे ती डिझाईन तुम्हाला जमणार नाही. एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला डिझाईन कोणी दाखवत नसेल, एकदम परफेक्ट असे मापं तुम्हाला कोणी दाखवत नसेल जेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बऱ्याचशा मैत्रिणी यूट्यूबवरती व्हिडिओ बघतात आणि हा अशी फ्रिल आहे का, आम्हाला पण जमेल, पण नेमकं त्या डिझाईनसाठी तुम्हाला काय गोष्टींची काळजी घ्यायची आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला इथं देते. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही डिझाईन तयार करणार तेव्हा तुमची डिझाईन परफेक्ट अशी तयार होते. बऱ्याच वेळेस असं होतं की मैत्रिणी बघतात आणि करतात पण त्यांच्या डिझाईनला प्रॉपर लुक मिळत नाही किंवा तुम्हाला देता येत नाही. तर त्याला हे एकच कारण आहे की तुम्हाला पूर्णपणे नॉलेज नसतं, नेमक्या प्लेट्स कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या. पूर्ण बॉक्स प्लेट आपली तयार झाली आणि बॉक्स प्लेटमध्ये फ्रिल मी इथं पूर्ण तयार केलेले आहे. तर टोटल जे बॉक्स आहेत ना माझे बॉक्स प्लेटच्या फ्रिलचे, संपूर्ण बॉक्स माझे एकाच साईजचे आलेले आहेत. आता ज्या सेंटरला मी टिप टाकत बॉक्स प्लेट तयार केली त्यावरूनच आपण परत पुन्हा टिप टाकत संपूर्ण ही फ्रिल आपण आता गळ्यावरती लावून घेतोय. असं एकदम आपल्याला स्टेप बाय स्टेप कामं करून घ्यायचे आहेत. तर बघा मी तुम्हाला नेक्स्ट टाईम अजून कधीतरी बनवेल तर मी तुम्हाला मोजून दाखवेल की माझा प्रत्येक बॉक्स आडवा आणि उभा असा जर का मोजून बघणार तुम्ही तर एकच साईज त्याची येणार आहे.
तर अशा एवढा व्यवस्थित पद्धतीने आपल्याला हे बॉक्स प्लेटची फ्रिल बनवायची आहे. भरपूर प्रकारच्या फ्रिल असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आपण फ्रिलपासून डिझाईन खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बनवू शकतो. याच्याच मी एक व्हिडिओ मागे अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल की जेणेकरून सिम्पल अशा गोल गळ्यावरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रिल लावत कशा पद्धतीने त्यांना डिझायनर लुक देऊ शकणार. तर फायनली आपली पूर्ण फ्रिल लावून झालेली आहे. आता गरज आहे आपल्याला सुई धाग्याची आणि मणींची. तर मी इथं बघा आरीवर्क करते ना, तेच मणी मी इथं घेतलेले आहेत की ज्यांची पॉलिश लवकर जात नाही आणि व्यवस्थित राहतात. तर बघा बरोबर सेंटरला मी सुई आतून टाकलेली आहे आणि ह्या बाजूचं एक प्लेट अशी घेतली बरोबर, ती सेंटरला आपल्याला टच करायची आहे. सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूची प्लेट घ्यायची आहे. ह्यासाठीच आपण ह्या बॉक्स प्लेट तयार केल्या की आपल्याला कस्टमरने अशा पद्धतीच्या डिझाईनचा गळा सांगितलेला होता. हवं तर मी त्या गळ्याचा थोडासा छोटासा एक फोटो बाजूला देते तुम्हाला की मला कस्टमरने कसा गळा सांगितला बनवायला आणि मी कसा बनवून दिलेला आहे. तर तुम्हाला देखील कस्टमर अशा डिझाईन टाकत असतील तर मग तुम्ही त्यांना कशा बनवू शकणार, ह्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवरती भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन बघायला मिळतील. प्रॉपर डिझाईन कशी तयार होते, जशी आपण बघतो ना फोटोमध्ये तशीच डिझाईन आपल्याला तयार करता यायला हवी. यासाठी मी खूपच सोप्या सोप्या अशा ट्रिक तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये देत जाते. तर आपले चारही टोक एकत्र घेत आपण इथं मणी सेट केलेला आहे व्यवस्थित असा. खाली हवं तर तुम्ही अजून गाठ मारून घेऊ शकता आणि परत पुन्हा दुसऱ्या बॉक्स प्लेटच्या सेंटरमध्ये आपण सुई टाकलेली आहे. असे बॉक्स जेव्हा आपले सारखे असतात ना तेव्हा आपली डिझाईन एकदम मस्त अशी तयार होते. म्हणजे चारही टोक एकत्र यायला हवे तेव्हाच बॉक्स प्लेट तुमची बरोबर आलेली आहे असं समजायचं. थोडा राऊंड शेपवरती थोडा गॅप पडतो, पण बाकी हा जो सरळ पार्ट आहे ना आजूबाजूच्या दोन्ही बाजूच्या गळ्याचा तिथं तर मात्र आपले बॉक्स एकदम परफेक्ट असे तयार होतात. राऊंड शेपवरती थोडा थोडा गॅप पडत असतो कारण गोलाकार झालेला असतो म्हणून. ठीक आहे, आता पूर्ण डिझाईन मी कंटिन्यू तयार केली. त्यानंतर मी तीन बाय तीनचे पाच चौकोन आणि अडीच बाय अडीचचे पाच चौकोन घेतलेले आहेत. तर हे दोन्ही कलर कॉम्बिनेशनमध्ये कापड आहेत. हा साडीतील कापड आहे आणि ब्लाऊज पीसमधील कापड मी अडीच बाय अडीचच्या घेतलेला आहे कट करून. तर यांचे आपण असे ट्रायंगल बनवून घेतोय. अजून एकदा पुन्हा महत्त्वाची टिप देते तुम्हाला, केव्हाही आपण डिझाईन बनवतो ना त्यासाठी मोजमाप खूप महत्त्वाचं आहे. तीन बाय तीन तर तीन बाय तीनचे तु तुमचे चौकोन तुम्ही कट करायला हवे. असं नाही की एक हा एक तीन बाय तीनचा झाला, एक साडेतीन बाय साडेतीनचा आणि एक अडीच बाय अडीचचा, असे लहान मोठे चौकोन कधीच कट करू नका. एकच परफेक्ट असा तुमचा शेप यायला हवा, ह्यासाठी तुम्हाला माप देखील योग्य घेणे गरजेचे आहे.
तर आता इथं माझे मी ट्रायंगल तयार करून घेतली आणि त्यांच्या एक्स्ट्राचा कापड कट करत अशा पद्धतीने पाकळ्या बनवून घेते. बघू शकता पाकळ्यांसाठी मी कसा वापर करते. दोन्ही हातांच्या बोटांच्या मदतीने खालचं टोक आणि वरचं टोक व्यवस्थित मॅच करत असं आपण अंगठ्याच्या मदतीने पाकळी बनवून घेतोय. तर लहान मोठे साईज असल्यामुळे आपण ह्या लहान मोठ्या पाकळ्या तयार केल्या. ह्यावाल्या मोठ्या आहेत आणि ह्यावाल्या छोट्या आहेत, कारण ब्लाऊज आपलं ब्लाऊज पीसच्या रंगाच्या पाकळ्या आपण छोट्या घेतलेल्या आहेत. ओके, आता पाकळीत पाकळी आपली व्यवस्थित बसलेली आहे. यासाठी मी फक्त अर्धा इंचाचा त्यांच्यामध्ये फरक घेतलेला आहे. आता ह्या पाचही पाकळ्या मी अशा एकात एक घालत तयार करून घेतल्या. आता मी बघा तुम्ही हे फूल जे आहे ते सुई धाग्याने हातात देखील म्हणजे हाताने देखील तयार करू शकता. मी इथं हे फूल मशीनवरच तयार करून घेते. आणि ह्या ब्लाऊजला बघा वन साईड काठ आलेला आहे, तर काठ थोडासा शिल्लक आहे, तर त्या काठात मी लटकन बनवेल आणि जो थोडासा कापड आपल्या साडीतला शिल्लक आहे ना त्या कापडमध्ये मी इथं बटन बनवून घेणार आहे. तर माझ्याकडे बघा कापडी बटन बनवायची मशीन अवेलेबल आहे. तर मी एकदम छान अशी मस्त मला हवे तशी मी ज्या रंगाचे कापडाचे बटन हवे तशी मी बनवून घेते लहान मोठ्या साईजमध्ये. तर फायनली आपलं हे फूल तयार झालं आणि मग तुम्हाला मी ब्लाऊजचा फायनल लुक दाखवणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण डिझाईन एकदम डिटेलमध्ये दाखवलेली आहे. पूर्ण डिझाईन तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.